नमस्कार. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्या आणि मानिनी बोलत आहेत, कारण आता मानिनीच्या मनात शंका आलेली आहे, त्यामुळं मानिनी प्रत्येक गोष्ट शांतपणे विचार करून ठरवत आहे. मग मानिनी इकडे काव्याला म्हणते की अगं काव्या, तुझी एक्झाम वगैरे झाली ना, तुझे जे फ्रेंड्स आहेत ना त्यांना सगळ्यांना घरी बोलव. तेव्हा मात्र इकडे काव्या म्हणत असते की मला ना जास्त फ्रेंड्स नाही आहेत, दोनच फ्रेंड्स आहेत इनबिन, एक म्हणजे अनिशा आणि दुसरा म्हणजे जीवा. असं बोलणार तेवढ्यात ती थांबते. म्हणजे स्वतःच्या तोंडावून तोंडूनच इकडे आता काव्या मानिनीला सांगत असते की तिचा फ्रेंड हा जीवा आहे. अशा पद्धतीने तिनं बोलायला लागलेली असते, पण ती अचानक थांबते आणि मानिनी म्हणते की असू दे ना, तुझी एक्झाम झाली की बोलव सगळ्यांना, त्यांनाही बरं वाटेल आणि आमचीही भेट होईल त्यांच्याशी, असं बोलणं चाललेलं असतं. त्याच वेळेस काव्या म्हणत असते की चालेल. काव्या खरं तर शांत राहत असते, कारण तिला खरं तर भीतीही वाटत असते की जीवा आणि तिच्या नात्याचं सत्य सर्वांच्या समोर यायला नको आहे. जर त्या दोघांच्या नात्याचं सत्य जर सर्वांच्या समोर आलं तर ह्या गोष्टी हँडल करणं वाटतं तेवढं सोपं नाही आहे, ह्या गोष्टी खूपच अवघड जाणार आहेत हे तिच्या लक्षात आलेलं असतं, म्हणून तिने शांतच राहत असते. त्यानंतर आता बांद्र्याच्या कॅफेमध्ये काव्या गेलेली असते आणि नेमकं काल पार्थने दिले दिलेलं जे गुलाब होतं, ज्याला तिने बुकमध्ये ठेवत होते आणि ते बुकमधलं गुलाब जे आहे ते खाली पडतं. आता ते गुलाब खाली पडल्यामुळं गोंधळ असा होतो की नेमका जीवा तिथं आलेला असतो एका त्याच्या मीटिंगसाठी आणि ते खाली पडलेलं बुकमार्क असलेलं गुलाब तो उचलतो आणि काव्याला देतो. आणि त्याच वेळी सुनीता तिथे कॅफेमध्ये आलेली असते आणि सुनीता ते गुलाब देताना तिथे जीवाला पाहते, म्हणजे जीवा काव्याला गुलाब देत असतो ही गोष्ट सुनीताने पाहिलेली असते. आणि तेव्हा मात्र सुनीताला धक्का बसतो आणि सुनीता मात्र लगेचच मानिनीला फोन करते, कारण आदल्याच दिवशी मानिनीने फोन करून सुनीताला बोललेली असते की असं काहीतरी झालेलं आहे आणि या सगळ्याचा अर्थ काय आहे याच्यासाठी ती बोललेली असते. आणि नेमकं सुनीताने हे सगळं सांगितल्यामुळं खूप मोठा आता गोंधळ होणार असतो, जो निस्तरता निस्तरता काव्याच्या नाकीनऊ येणार असतात. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे आणि पार्थ आणि जीवा आणि नंदिनी यांच्या नात्यामध्ये काय, जीवाची पुढची स्टेप काय आहे त्याच्या प्रोजेक्टच्या बाबतीत, हे सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काव्या आता कॉलेजमधून आलेली असते. काव्याच्या रूममध्ये मानिनी येते. मानिनी म्हणत असते, अगं काव्या आत्ताच आलीस ना तू? तेव्हा काव्या म्हणते की हो आत्ताच आलेले आहे. त्या दोघींचंही बोलणं सुरू असतं आणि तेव्हा मात्र मानिनी आणि काव्या दोघीही बोलत आहेत. तेवढ्यात मानिनीचं लक्ष त्या गुलाबाच्या फुलाकडे जातं आणि ते गुलाबाचं फूल दिल्यानंतर पाहत ती म्हणते की अगं कुणी दिलं हे गुलाबाचं फूल? तेव्हा मात्र मानिनी इकडे सांगू लागते, मानिनीला काव्या सांगू लागते की आणि पुन्हा तिला आठवतं की नाही आपल्याला तर पार्थ म्हणाले होते की हे सांगू नको म्हणून, आणि नेमकं तीच गोष्ट आता ती लपवून ठेवते. ती म्हणत असते की नाही मला अनिशाने दिलं, कारण पार्थ बोललेला असतो, कुणी विचारलं तर सांगा अनिशाने दिले. काव्याच्या डोक्यात फक्त एकच सुरू आहे, जर आपण यांना आत्ता जर मानिनी काकूंना सांगितलं की मला हे पार्थने दिले तर त्यांच्या डोक्यात उगीचच विचार चालू राहतील आणि त्यापेक्षा आपण अनिशाचं नाव सांगूया. आणि काव्या फ्रेश व्हायला चाललेली असते, तेवढ्यातच मानिनी म्हणते अगं अनिशाचा फोन येतोय. तेव्हा काव्या म्हणते की काकू तुम्ही तो फोन उचलून तिला सांगाल का मी दहा मिनिटात कॉल करते म्हणून, मी फ्रेश होते. तेव्हा मानिनी म्हणते की चालेल. आता मानिनीने कॉल उचललेला असतो. मानिनीला तर शंका असतेच मनात आणि तिला तर ऐकतंच मिळालेलं असतं, त्यामुळे ती म्हणू लागते की चला आपण एकदा विचारून घेऊया नक्की काय झालेलं आहे. मानिनी म्हणते की अगं अनिशा मी मानिनी काकू बोलते. तेव्हा ती म्हणते की नाही मला काव्याला निरोप द्यायचं होतं फक्त, बाकी असं काही नाही आहे. तेव्हा मानिनी म्हणते अगं ती फ्रेश व्हायला गेली, तिनंच तुझ्यासाठी निरोप ठेवलाय. तेव्हा मानिनी म्हणते अगं अनिशा पुढच्या वेळेस येताना माझ्यासाठी पण एक सुंदर असा गुलाब घेऊन ये. कारण ती म्हणते की काय म्हणजे कसला गुलाब, तुम्ही काय बोलताय मला कळत नाहीये, असं ती सांगू लागते. आणि त्यावरती मानिनी म्हणत असते की आज आज तू काव्याला गुलाब दिला नाही का, तर तसाच गुलाब माझ्यासाठी पण घेऊन ये, असं सगळं बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे अनिशा म्हणत असते की मी आणि मी कसला गुलाब दिलाय, मी नाही दिलेला गुलाब तिला. आता मानिनी म्हणते अगं मला आत्ताच सांगितलं काव्याने की तू तिला गुलाब दिलेला आहे. तेव्हा अनिशा म्हणते की अहो तुम्हाला माहिती आहे ना पार्थ जीजू किती रोमॅन्टिक आहेत, त्यांनी दिला असेल तो गुलाब. पण इकडे अनिशाने मात्र आता स्पष्टपणे सांगून टाकलेलं असतं आणि इथेच काव्याची वाट लागलेली असते. मानिनीच्या हातात ते गुलाबाचं फूल असतं आणि त्याच वेळी मानिनी त्या गुलाबाच्या फुलाकडे पाहत राहते. मग हा गुलाब कुणी दिलेला असेल काव्याला, नक्की काय झालेलं आहे, या सगळ्या गोष्टी इथे सुरू झालेल्या असतात. तेव्हा मात्र अनिशा म्हणत असते की मला नाही माहिती. आणि इकडे त्याचबरोबर काव्याला सुद्धा मानिनीला सुद्धा टेन्शन आलेलं असतं की मग का मग काव्या का माझ्याशी खोटं बोलली असेल, कारण काव्याने का सांगितलं नाहीये, म्हणजे अजूनही सुनीताने मला जे सांगितलेलं होतं तेच खरं आहे. म्हणजे काव्या अजूनही त्या मुलाला भेटते आणि अजूनही तिचं अफेअर चालू आहे, ही गोष्ट मानिनीच्या लक्षात आलेली असते. तेव्हा मात्र आता इकडे नंदिनी रूममध्ये आलेली असते, जीवा काम करत बसलेला असतो. नंदिनी तिथे येते आणि जीवाला म्हणते की जीवा, तेव्हा जीवा म्हणतो हा बोल नंदिनी. अगं माझं सगळं काम झालेलं आहे, रिसर्च करतोय, कसं आहे खूप मोठ्या गोष्टी लागणार आहेत, म्हणजे वाटतं तेवढं सोपं नाही आहे, आपल्याला याच्यासाठी फायनान्स लागणार आहे, त्याचबरोबर मी गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसी आहेत त्या सगळ्या शोधून काढलेल्या आहेत, त्यामध्ये कोणत्या पॉलिसीनुसार आपल्याला कुणाला किती फायदा करून घेता येईल देता येईल हे सगळं पाहायला लागणार आहे. हे सगळं दोघांचं बोलणं चालू असतं आणि तेव्हा मात्र नंदिनी म्हणते की हो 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 अहो जीवा जरा शांत. जीवा म्हणतो की अगं मी ना खूप एक्सायटेड आहे, मला ना कळतच नाही आहे की मी काय करू आणि कसं करू, मला ना खरंच खूप भारी वाटतंय. हे ऐकून नंदिनी म्हणते की हो बरोबर आहे जीवा, कसं आहे नवीन काम आपण जेव्हा हाती घेतो ना तेव्हा असाच उत्साह असतो आणि हा उत्साह कायमस्वरूपी ठेवायचा असतो आणि मगच आपलं काम आपलं काम जे आहे ते व्यवस्थित होतं, असं इकडे नंदिनी जीवाला सांगत असते. जीवा तिला सगळ्या गोष्टी सांगत असतो, मला ना खरंच खूप छान अशी जागा हवी आहे ऑफिससाठी, ऑफिसही करावं लागणार आहे. हे सगळं बोलणं सुरू असतं. नंदिनी मात्र जीवाचं बोलणं ऐकत असते. जीवा खुश झालेला असतो आणि तिला सगळं सांगत असतो की त्याच्या डोक्यात काय काय प्लॅनिंग आहे, पुढे काय काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टी जीवा तिला सांगत असतो. जीवाची एक्साइटमेंट पाहून नंदिनीला सुद्धा बरं वाटलेलं असतं, कारण हे सगळं जे काय आहे ते जीवा खूप आनंदाने करत आहे, खूप मनापासून करत आहे. या गोष्टीची जाणीव नंदिनीला सुद्धा असते आणि नंदिनी मात्र जीवाला म्हणत असते की काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होणार आहे. जीवा म्हणतो की मला ना बघ ना आनंद निवासारखी जागा हवी माझ्या ऑफिससाठी, म्हणजे कसलं भारी, बाहेर बगीचा, समोर समुद्र, खरंच खूप भारी वाटतं हे सगळं, असं ते बोलत असतात. आणि तेव्हा मात्र इकडे नंदिनी त्याच्याकडे पाहत राहते, आपल्या आपल्या आनंद निवास. आणि मग जीवा शांत होतो. जीवा म्हणतो की हां ते तुझं. आता हे सगळं जेव्हा घेत घ घरात घडत असतं तेव्हा मात्र इकडे जीवा पाहतच राहतो. जीवा म्हणत असतो की नाही ते तुझं आहे ना, बरोबर आहे. नंदिनी म्हणते की नाही हो, आनंद निवास हे आपल्या सर्वांचं आहे, ते फक्त माझ्या एकटीचं नाही आहे. कसं आहे माहिती आहे का, आनंद निवासमधला आनंदसुद्धा तुम्ही परत आणलेला आहे, त्यामुळं माझा जेवढा हक्क आहे ना तेवढा हक्क तुमचाही आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये ना मी तुमच्याबरोबर कायमस्वरूपी असेल, तुमच्या पाठीशी असेल. तेव्हा जीवा म्हणतो की ते म्हणतात मला माहिती आहे, पण मला ना माझी बायको माझ्या पाठीमागे नको आहे, माझ्याबरोबर हवी आहे, माझ्या या प्रोजेक्टमध्ये ती माझ्याबरोबर हवी आहे, तू असशील ना माझ्यासोबत, देशील ना साथ? तेव्हा नंदिनी म्हणते की हो मी नक्की असेल. आणि जीवाला ती अगदी छान पद्धतीने समजून सांगत असते, बोलत असते. जीवासुद्धा तेवढाच खुश झालेला असतो आणि जीवा म्हणत असतो की चालेल, पण मला ना खरंच खूप भारी वाटतंय, म्हणजे मी पहिल्यांदा काहीतरी करतोय, पण मला ना घरातल्यांकडून कोणाकडून फायनान्स नाही घ्यायचा. तेव्हा नंदिनी म्हणते की आपण आजच या गोष्टी ना सगळ्यांना सांगूया. तेव्हा जीवा म्हणतो की नाही नको, आधी सुरुवात होऊ दे, मग आपण या बाबतीत बोलूया, कारण आधीच जर आपण हे सगळं बोललो तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यापेक्षा आपण नंतर बोलूया, असं इकडे तो बोलत आहे. आणि त्याचवेळी नंदिनी म्हणत असते की चालेल, जसं तुमचं म्हणणं आहे ना तसं, असं नंदिनी त्याला सांगत आहे. त्याचवेळी जीवा मात्र खूप एक्सायटेड आहे हे नंदिनीच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं. तिलाही बरं वाटत असतं की जीवाचं काहीतरी सुरू होतोय आणि आज जीवाला काम करताना बघून तिला सुद्धा आनंद झालेला असतो. त्याचवेळी जीवा म्हणत असतो की चालेल, आणि नंदिनी म्हणत असते की अगदी व्यवस्थित होईल, तुम्हाला ऑफिससाठी जशी हवी आहे ना तशी जागा भेटेल, त्याचबरोबर फायनान्सर भेटेल, या सगळ्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. जीवा मात्र खुश असतो. इकडे मानिनीला टेन्शन आलेलं असतं. मानिनी म्हणत असते मी काय करू, नक्की काव्याच्या बाबतीत काय घडतंय, काव्याने नक्की काय लपवून ठेवलेलं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार आता मानिनी करत असते. म्हणजे मला कळत नाहीये की पार्थच्या बाबतीत हे सगळं का असं होतंय. आणि हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र मानिनी म्हणते की मला आता विचार करावा लागणार आहे माझ्या पार्थसाठी, कारण पार्थ किती मनाने साधा आहे. जेव्हा पार्थला ह्या गोष्टी कळतील तेव्हा तो तुटलेला असेल. मला ना सुनीताला फोन केला पाहिजे, असं म्हणत मानिनी सुनीताला फोन लावते. आणि सुनीता म्हणते की बोल ना, अगं आज कॅफेमध्ये नाही गेली, माझी तब्येत ठीक नाही आहे ना.
तेव्हा ती म्हणते की अगं नाही, मला कळतच नाही आहे काव्याचं वागणं काय चाललंय, ती कशी वागते, काय करते, मला कोणत्याच गोष्टी कळत नाही आहेत. तेव्हा सुनीता म्हणते की तूच सांगितलं होतंस ना की जसं दिसतं तसं नसतं, काहीतरी वेगळं असू शकतं आणि म्हणून जे दिसलेलं आहे त्याच गोष्टीवर विश्वास का ठेवायचा आहे, तुझे शब्द आहेत. तेव्हा मानिनी म्हणते की अगं आज काव्याला ना गुलाब दिला होता आणि तो जुना नव्हता, सुकलेला नव्हता, ताजा गुलाब होता. मी तिला विचारलं तर ती खोटं बोलली, तिनं सांगितलं मला मैत्रिणीने दिलाय, पण ती नेमका तिची मैत्रीण जीविकाचा फोन आला, सॉरी अनिशाचा फोन आला आणि मग अनिशाचा फोन आल्यावर मी तिला विचारलं तर ती म्हणाली की नाही दिलेला. सुनीता म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव, दोन पर्याय असतात. एक म्हणजे जे आहे ते स्वीकारून पुढं जायचं, प्रेम मिळवण्यासाठी माणसं काही करू शकतात, आणि दुसरा पर्याय म्हणजे माझं प्रेम मला मिळवायचं असेल तर काही करायची तयारी आहे, त्याच्यामध्ये स्वतःचं दुसऱ्याचं सगळ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं तरी चालेल अशा विचारांची सुद्धा लोकं आहेत, असं सुनीता सांगत असते. तेव्हा मात्र मानिनी तिला म्हणत असते अगं पण हे सगळं काय आहे. तेव्हा मात्र इकडे मानिनी रडायला सुरुवात करते. मानिनीला खूप वाईट वाटलेलं असतं. सुनीता म्हणते काळजी करू नको, होईल सगळं व्यवस्थित, आपण बघूया काय करायचं आहे ते.
पार्थ जेव्हा त्याच्या रूममध्ये येतो तेव्हा रूममध्ये अंधार असतो. अंधार कसं काय आहे या गोष्टीनं खरं तर त्याला आश्चर्य वाटतं. कदाचित काव्या अजूनही रूममध्ये नसेल असं त्याला वाटतं. आणि मग तो ठीक आहे असं समजून आतमध्ये येतो आणि लाईटचं बटन दाबण्यासाठी लाईटच्या बटनाजवळ जातो तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्काच बसतो, कारण त्याच्या रूममध्ये टेबलवर छान असं सजवून ठेवलेलं आहे, कॅन्डल लावलेले आहेत, त्यामध्ये फुलं वगैरे ठेवलेली आहेत आणि फुलांच्या मधोमध एक बॉक्स देखील ठेवलेला आहे. हे पाहून पार्थला खूपच आनंद होतो. चक्क काव्याने आपल्यासाठी सरप्राईज प्लॅन केले या गोष्टीचा त्याला कितीतरी आनंद झालेला असतो. तो पाहतो की कॅन्डल आहेत, फुलं आहेत आणि फुलांच्या मध्ये एक बॉक्स देखील ठेवलेला आहे आणि त्या बॉक्सवर एक चिठ्ठी देखील चिटकवलेली आहे. पहिल्यांदा त्याने ती चिठ्ठी काढून घेतलेली असते आणि ती चिठ्ठी तो वाचतो. त्यावर लिहिलेलं असतं, फक्त आर्किटेक्ट बोकाच नव्हे बरं का, तर फिसकरणारी मांजर देखील तुटलेल्या वस्तू जोडून देऊ शकते. आणि ते वाचल्यावर त्याला खूपच आनंद होतो. पार्थ ती चिठ्ठी वाचून स्वतःची स्वतःशीच बोलतो आणि स्वतःच हसत राहतो. काव्यानं केलेलं ते सरप्राईज त्याला खूप आवडलेलं असतं. काव्याने वस्तू जोडून आणलेली आहे असं त्याला समजलेलं असतं. त्याचबरोबर पार्थच्या कितीतरी भावना तिने जोडलेल्या आहेत हे देखील त्याला समजलेलं असतं. आता त्या बॉक्समध्ये नेमकं काय आहे हे देखील त्याला पाहायचं असतं, पण ती चिठ्ठी मात्र त्याच्या हातातून जात नसते. त्यावर लिहिलेला मजकूर तो सतत वाचत असतो, कारण फिसकरणारी मांजरसुद्धा वस्तू जोडून देऊ शकते ही गोष्टच त्याला खूप म्हणजे खूप आवडलेली असते. आणि आता त्यानंतर त्याने बॉक्स उचललेला असतो. त्या बॉक्समध्ये काय असेल याचा थोडासा अंदाज त्याला आलेलाच असतो, तरी देखील तो बॉक्स उघडतो.
पाहतो तर पार्थला खरोखरच चांगलं गोड असं सरप्राईज त्यामध्ये असतं. पार्थच्या क्लायंटकडून मिळालेलं घड्याळ जे काव्याकडून फुटलेलं असतं तोच तो बॉक्स असतो हे त्याला समजलेलं आहे. म्हणजेच काव्यानं ते घड्याळ दुरुस्त करून आणलेलं आहे आणि ते आता या बॉक्समध्ये ठेवलेलं आहे हे त्याला समजलेलं असतं. जेव्हा तो बॉक्स उघडून बघतो तेव्हा खरोखरच काव्याने फुटलेलं घड्याळ दुरुस्त करून आणलेलं असतं आणि ते सरप्राईज म्हणून त्या बॉक्समध्ये पुन्हा एकदा ठेवलेलं असतं. पार्थ तो घड्याळ काढतो आणि एक टक त्या घड्याळाकडं पाहतच राहतो. ते घड्याळ अतिशय सुंदर असं नीट झालेलं असतं. पार्थला समजलेलं असतं की काव्याने हे सगळं आपल्यासाठी केलेलं आहे. पार्थला या गोष्टीचा भलताच आनंद झालेला असतो की आपल्यासाठी काव्या एवढं काही करू शकते. आणि त्यानंतर लगेच लाईट लागते. लाईट लावल्यावर काव्या तेथे आलेली असते. काव्याकडं ते काव्याकडं तो पाहतो आणि म्हणतो, खरंच तुम्ही मला जे सरप्राईज दिलं ना ते मला खूप खूप आवडलेलं आहे. तुमची ही करण्याची पद्धतच मला खूप आवडली. काव्या देखील त्याच्याकडे एकटक पाहत राहते. काव्याला पण छान वाटलेलं असतं कारण पार्थ अतिशय आनंदानं त्या घड्याळाकडे पाहत असतो. आता काव्या त्याच्याजवळ जाऊन बसलेली असते. पार्थ काव्याची स्तुती करत असतो. खरंच तुम्ही एवढं छान सरप्राईज द्याल ना असं मला आयुष्यात देखील वाटलेलं नव्हतं, पण मला तुमचं हे घड्याळ देण्याची पद्धत आहे ना ती खूपच आवडली. त्यानंतर ते घड्याळ स्वतः काव्या स्वतःच्या हातात घेते. पार्थ सगळं पाहतच राहतो आणि काव्याने ते स्वतःच्या हातात घेऊन पार्थला हात पुढं करायला लावलेला असतो. पार्थला तर हे सगळं स्वप्नगतच वाटत असतं आणि स्वतः काव्याने त्याचा हात पुढं घेऊन स्वतःच्या हाताने ते घड्याळ पार्थच्या हातात घातलेलं असतं. पार्थ एकदा घड्याळाकड तर एकदा काव्याकडं सारखं सारखं पाहत असतो. आपल्याला काही स्वप्न तर पडलेलं नाही ना असाच भास त्याला होत असतो. पण स्वप्नात ती गोष्ट सत्यात झालेली आहे ही गोष्ट त्याला खूपच आनंद देत असते. आता पाळी असते पार्थची. पार्थ सुद्धा आता शांत बसत नाही. पार्थ लगेच दुसरं घड्याळ म्हणजे काव्याचं घड्याळ त्या बॉक्समधून काढतो आणि आता तिला खुणवतो की तुम्ही हात पुढं करा. काव्या देखील शांतपणे पार्थच्या समोर हात करते. काव्याची देखील यावेळेस कसलीच ना नाहीये या गोष्टीनं पार्थ अगदी सुखावला आहे. काव्यासमोर हात करते आणि पार्थ स्वतःच्या हाताने तिचं घड्याळ तिला घालतो. दोघंही एकमेकाकडं एकटक पाहतच राहतात. काही क्षण दोघेही एकमेकामध्ये हरवून गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. दोघेही आता आपल्या पार्टनरने दिलेल्या घड्याळाकडं एकटक पाहत राहतात. पार्थला तर कितीतरी आनंद झालेला असतो, तर काव्या देखील पार्थच्या डोळ्यामध्ये पूर्णपणे हरवून गेलेले असते. दोघंही शांतपणे एकमेकाकडे पाहत असतात.
दोघांनाही समजलेलं असतं की दोघांचंही एकमेकावरचं प्रेम वाढत चाललेलं आहे. विशेषतः काव्याचं पार्थवरील प्रेम वाढत चाललेलं आहे हे आता पार्थ आणि काव्या दोघांच्याही लक्षात आलेलं असतं. पार्थ काव्याला म्हणतो, खरंच तुमची ही पद्धत आहे ना ती मला खूप म्हणजे खूप आवडली. काव्या म्हणते, आवडली ना, मग तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला एकट्याला जमतात का गोष्टी? तेव्हा तो म्हणतो, हो, हे सगळं तुम्ही मी तुम्हाला चष्मा फुट फुटलेला दुरुस्त करून दिला म्हणून करून दिले ना. तेव्हा काव्या चिडतेने म्हणते, बस एवढंच कारण असू शकतं का, दुसरं काय कारण असू शकत नाही का? तेव्हा पार्थ म्हणतो, हो दुसरंही असू शकतं, पण दुसरं काय कारण आहे? तेव्हा ती म्हणते, दुसरं कारण म्हणजे अहो म्हणजे मी काय वस्तू दुरुस्त करून आणून देऊ शकत नाही का? वस्तू फुटली होती माझ्याकडून म्हणल्यानंतर आणली दुरुस्त करून, तर तुम्ही त्यामध्ये काही काय अर्थ लावत बसलाय? पार्थला मात्र नेमका अर्थ समजलेला असतो. पार्थ आता काहीच बोलत नाही. तो म्हणतो, ठीक आहे, तुमचं हे सरप्राईज आहे ना ते मला खूप आवडलेलं आहे आणि घड्याळ देण्याची पद्धत तर अतिशयच आवडलेली आहे. तुमची ही घड्याळ देण्याची रोमॅन्टिक पद्धत आहे ना ती खरं आवडली आहे. रोमॅन्टिक शब्द मात्र काव्याला चांगलाच खटकलेला असतो. काव्या म्हणते, काय म्हणलात, रोमॅन्टिक? रोमॅन्टिक वगैरे काही नाही आहे, उगाच काही बोलू नका. रोमॅन्टिक पद्धतीनं मी घड्याळ वगैरे काही दिलेलं नाही आहे. तेव्हा पार्थ हसतो आणि म्हणतो, हो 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 सॉरी, रोमॅन्टिक नाही आहे, ही तुमची कॅन्डल लावण्याची पद्धत आहे ना ती मला खूप आवडली. असं दिवाळीला कॅन्डल लावताना तशा तुम्ही कॅन्डल लावल्या आणि त्यामुळं माझ्या मनामध्ये फटाके फुटायला लागले. तेव्हा ती म्हणते, दिवाळी? अहो दिवाळी लांब आहे ना अजून. तो म्हणतो, हो दिवाळी लांब आहे ना, बरं बरं असू द्या, पण तुमची पद्धत मात्र आवडली. तेव्हा मग ती चिडते आणि म्हणते, ओके तुम्हाला कॅन्डल आवडले ना. लगेच ती कॅन्डल फुकते आणि विझवून टाकते. पार्थ थोडासा नाराज होऊन बसतो. तेव्हा काव्या जाते आणि तिच्या बॅगमधून चक्क लायटर घेऊन येते. पार्थ पाहतच बसतो आणि ती लगेच लायटरनं फुंकलेली पण ती पुन्हा एकदा लावते. पार्थ पाहतो की चक्क काव्याकडे लायटर आहे याचा धक्काच त्याला बसतो आणि तो म्हणतो, तुमच्याकडे लायटर म्हणजे तुम्ही स्मोकिंग करता? तेव्हा काव्या म्हणते, हो करते ना, एका दिवसात अख्खा विडीचा बंडल लागतो मला, माहिती आहे ना तुम्हाला? तेव्हा तो एकदम हसतो आणि म्हणतो, तसं नाही, पण तुमच्याकडे लायटर? ते म्हणते, अहो ठेवलाय मी सेफ्टी म्हणून, आणि हे किचन आहे, त्याचबरोबर लायटर हा सेफ्टी म्हणून मी माझ्याजवळ ठेवलेला आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, सेफ्टी? आणि एकदम हळूच बोलतो, अहो लोकांनाच तुमच्यापासून सेफ राहायला पाहिजे. तेव्हा ती म्हणते, समजलाय तुमचा टोमणा, माझ्यापासून काय तुम्हाला सेफ्टी पाहिजे? तेव्हा तो म्हणतो, नाही नाही अहो असंच बोललो होतो मी. त्यावर आता काव्या त्याला म्हणत आहे की तुम्हाला जर का झोपायचं असेल तर शांत झोपायचं, अजिबात घोरायचं वगैरे नाही, कारण आज मी खूप महत्त्वाचा चॅप्टर करणार आहे. जर का तुम्ही घोरलात ना तर कपड्याचा चिमटा तुमच्या नाकाला लावून टाकणार आहे, एवढं लक्षात ठेवा.
पार्थ म्हणतो, अहो मी घोरणारच नाही, आजचा दिवस मी झोपेल का नाही तेच मला माहिती नाही आहे, त्यामुळं घोरण्याचा काय प्रश्न येणारच नाही. तेव्हा ती म्हणते, असं का, काय झालंय? तो मात्र काहीच बोलत नाही. तो म्हणतो, तुम्हाला अभ्यास करायचा ना, जावा बरं तुम्ही अभ्यास करा, महत्त्वाचा चॅप्टर आहे ना, तो चॅप्टर तुम्ही करा. आणि आता काव्या देखील आतमध्ये गेलेली असते. पार्थ मात्र अगदी दिलदिवाना होऊन काव्याकडं पाहत राहिलेला असतो, कारण काव्यानं दिलेलं रोमॅन्टिक सरप्राईज त्याला खूपच आवडलेलं असतं. तो एकदा काव्याकडं तर एकदा घड्याळाकडं पाहत असतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचे हास्य काही केल्या कमीच होत नसतं. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की मानिनीला काव्यावर शंका आली आहे आणि त्यामुळं मानिनीने काव्याला सांगितलेलं आहे की अगं तुझ्या मित्रमैत्रिणींना तू घरी बोलवतच नाही, जरा त्यांना बोलव ना, आपण छानपैकी जेवणाचा बेतच करूया. तेव्हा काव्याला देखील थोडासा धक्काच बसतो आणि काव्या म्हणते, अहो पण मला कुठं जास्त आहेत मित्रमैत्रीण, एक अनिशा आणि दुसरं म्हणलं तर, आणि तेवढ्यात तिच्या तोंडातून जीवाचं नाव जाणार असतं. मानिनी म्हणते, दुसरं कोण अजून? पण काव्या मात्र काहीच बोलत नाही. आता तो दुसरा व्यक्ती, तिचा मित्र हा कोण आहे हे मानिनीला जाणूनच घ्यायचं आहे. आणि काव्या अचानक थांबल्यामुळं मानिनीच्या डोक्यातील शंका अजूनच जास्त झालेल्या आहेत. तर त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की काव्या हॉटेलला गेलेली आहे आणि तेथे जीवा आलेला आहे आणि त्याच्या हातामध्ये गुलाब आहे आणि ते गुलाबाचं फूल तो काव्याला देतोय. आणि नेमकं तेव्हा सुजातानं हे पाहिलेलं आहे आणि शांत न बसता सुजातानं लगेच मानिनीला फोन लावलेला आहे की तुझी सून इथं आली आहे आणि तिचं अफेअर अजूनही चालू आहे आणि तो मुलगा देखील तिच्या समोर आहे. तेव्हा मानिनी म्हणते, ठीक आहे, आत्ता लगेच मी तिथं पोहोचते. आणि आता मानिनी काव्या आणि जीवा ज्या हॉटेलमध्ये आहे तर त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी घरून निघालेले आहे. अशाच अपडेटसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.